सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा 63वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब नक्की करा. शिवम प्रियाला ती नाही म्हणत होती तरी सहजच उचलून घेऊन आला होता. ते पण नलिनीला सांगितले की दार आतून बंद करून घे. तसं तिला नलिनीसमोर उचलून आणले म्हणून खूप लाज वाटत होती त्याने असे उचलून आणले म्हणून. आणि आणले तर आणले, तिला तसेच बेडवर फेकून दिले. आणि तसाच तो उडी घेऊन तिच्यावर येणार तशी ती बाजूला झाली. तसं त्याचं नाक जरा जास्तच जोरात गादीवर आदळलं. तसं तो म्हणाला, आऊ प्रिया अगं काय बाजूला झाली, मला बघ लागलं ना. ती म्हणाली, मी कुठे तुम्हाला म्हणाले असं करा म्हणून, तुम्हीच उडी घेतली. असं म्हणून ती बेडवरून उठली आणि तिचे काय केसांची वेणी घालत होती, कारण आज कामाच्या गडबडीत तिला वेळच मिळाला नव्हता. आणि त्यात तो रागावला मग परत तिला चिडवलं होतं. पण आता तो तिचे हात तसेच धरून ठेवत म्हणाला, ए राहू देत ना केस तसेच मोकळे. तशी ती त्याचा हात झटकून म्हणाली, हात लावायचा नाही अजिबात, सोडा. तो म्हणाला, बरं, खूप महागात पडेल हं तुला प्रिया. ती म्हणाली, पडू देत ना महाग, स्वस्त वस्तू आम्ही घेत पण नाही, पाटील घराण्यातील सुनबाई आहोत आम्ही. तो म्हणाला, ठीक आहे. असं म्हणून त्याने त्याची दोन बोटे तिच्या उघड्या पाठीवरून उलट्या दिशेने फिरवत तिच्या कमरेवर तिळाच्या जागी नेऊन ठेवले आणि पुन्हा म्हणाला, ऐकतेस की नाही? ती म्हणाली, नाही. तसं त्याने तिच्या कमरेवर चिमटा काढला. तसं ती पुन्हा म्हणाली, आई गो काय करताय? तो परत हळूच तिच्या खांद्यावर किस करत म्हणाला, सॉरी देणार की नाही? ती म्हणाली, नाही. पण ती आता थोडा आवाज कमी करून म्हणाली होती नाही म्हणून. तो म्हणाला, बरं ठीक आहे. असं म्हणून तो तर आता सरळ तिच्यासमोर गुडघ्यावर बसून सरळच तिच्या नाजूक कमरेवर घट्ट मिठी मारत म्हणाला, सॉरी. ती आता परत हळू आवाजात म्हणाली, नाही. तसं तो तिच्या पोटावर हळूच त्याचे ओठ फिरवत होता आणि त्याचे गरम श्वास तिच्या शरीरात रोमांचकारी लहरी उठवत होता. पण ओठांवर नाही होतं तिच्या आणि मनात हो असून पण ती त्याला सतावत होती आणि नाही म्हणत होती. ती म्हणाली, अहो उठा बरं, असं काय करताय? तो म्हणाला, नाही नाही उठणार मी, जोवर तू माफ करत नाही तोपर्यंत नाही.
ती म्हणाली, अहो उठा नाही तर मी माफ करणार नाही हं. तसं तो उठला. ती म्हणाली, अहो बघू देत ना एकदा तुमचे हात, सकाळी माझ्याकडून भाजले होते ना. तो म्हणाला, अगं नाही काही झाले माझ्या हाताला, बघ हे बघ. ती म्हणाली, मग काय इतक्या लवकर रागात असल्यासारखे गेले तुम्ही? तो म्हणाला, अगं मी जर खूप वेळ तुझ्यापाशी थांबलो असतो ना तर उगाचच मला उशीर झाला असता ना म्हणून. ती म्हणाली, हो का, पण मला वाटलं तुम्हाला भाजले म्हणून तुम्ही गेलात आणि माझा राग आलाय. तो म्हणाला, बरं आता केले का माफ मला, सोड ना ते केस आता तरी. ती म्हणाली, नाही, अजिबात हात लावायचा नाही माझ्या केसांना. जा, तुमच्या वहिनीच्या केसांना लावत होता ना मगाशी हात तुम्ही. तो म्हणाला, अगं काय गं तू पण. त्याने पुन्हा तिच्या गालावर हात फिरवत म्हणाला, किती चिडशील गं? ती म्हणाली, हो मी चिडणार, तुम्ही पण मला खूप सतवलं आहे ना म्हणून. मग मी पण तसंच करणार. तो म्हणाला, ए राणी ऐक ना, हवं तर उद्या उद्या काय चिडायचं तेवढं चिड, पण आता नको ना, रात्र आहे ना. ती म्हणाली, काका मला आत्ताच चिडायचं आहे. तो म्हणाला, बरं ठीक आहे. असं म्हणून त्याने तिला उचलून पुन्हा टेबलवर बसवलं आणि तिच्या अर्ध्या अंगावर तिला तसंच भिंतीवर दाबून ठेवत म्हणाला, बरं आता काय आहे तुझं म्हणणं सांग. तशी ती तो इतक्या जवळ आला म्हणून गप्प झाली आणि त्याने त्याच्या हाताने तिचे पोट दोन बोटामध्ये पकडून ठेवले, दाबले. तशी ती गप्पच होती. तो म्हणाला, अगं बोल ना, गेला का राग? ती म्हणाली, उहुं. तसं त्याला माहीत होतं की तिचा आवाज आता मगाशीपेक्षा खूप कमी झाला आहे, कारण तो काही केले तरी तिला सहज मनवू शकतो ना, त्यामुळेच. पण ती त्याच्यावर खूप वेळ रागवतही नाही. असं म्हणून त्याने तिचा पाय हातात घेतला. ती म्हणली, अहो काय हे, कशाला पायाला हात लावताय? तसं तो म्हणाला, अगं मी तर ते जरा पैंजण. असं म्हणून तो हसला आणि तिला समजून गेलं. ती म्हणाली, शी निर्लज्ज कुठले, सोडा मी काढते ते पैंजण. तो म्हणाला, म्हणजे राग गेला ना? तशी ती गालात हसून म्हणाली, नाही. तो म्हणाला, बरं असू दे मग राग. असं म्हणून तिच्या गुलाबी ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि तिने पण केव्हा तिला त्याच्या स्वाधीन केलं हे तिलाच कळले नाही. आणि त्याने खरंच ती नाही म्हणाली तरी तिचे केस पुन्हा मोकळे केले आणि तशी टेबलवर खूप वेळ तिच्या अंगावर अर्धा येऊन तिला गळ्यावर, हनुवटीवर, गालावर, ओठांवर खूप सारे किस केले.
आणि तिने तर आता त्याच्या ओठांवर एक बाईट केला. तसे त्याच्या ओठातून पहिल्यांदाच रक्त आले, ते पण तिच्यामुळे. तो म्हणाला, प्रिया काय केले हे बघ, आता उद्या सगळे चिडवतील ना मला. ती म्हणाली, हो मग मी काय करू, जरा पण राग तुमच्यावर काढू देत नाहीत. तुम्ही तर खूप मला रोज असे करता, मी काही बोलते का? तो म्हणाला, हो बरं ठीक आहे. असं म्हणून त्याने तिला बेडवर घेऊन गेला. आणि मग काय, तिने तर एकच बाईट केला होता, पण त्याने तर तिच्या गळ्यावर, हनुवटीवर, गालावर खूप सारे बाईट केले. पण ती म्हणाली, अहो जरा हळू ना, दुखतंय ना, नाहीतर मला काही नाही करायचे आज, सोडा. तसं तो म्हणाला, मी म्हणालो होतो ना की तुला महागात पडेल म्हणून, मग आता गप्प बस आणि स्वीकार ही खरी परिस्थिती. यापुढे रागावली रुसली तर हे क्षण आठव, म्हणजे कसं परत चूक तू करणारच नाही. ती म्हणाली, हो मी तर रुसणार आणि रागावणार पण, कारण एक बायको म्हणून तो माझा अधिकार आहे. तो म्हणाला, बरं तुला काय करायचं ते कर, पण तुला मनवायला खूप वेळ लागणार नाही मला, कळलं? तशी ती हसली आणि तोही हसला. तसं त्याने त्या दोघांच्या मधल्या कपड्यांचा अडसर केव्हाच दूर केला होता त्याने, आणि तो तिच्या फक्त अंगभर नुसते किस करत होता. आणि त्याच्या त्या मोमेंटला ती फक्त मोहरून मोहरून गेली होती. आता फक्त तो तिला हवा होता, ते पण मनात कुठलाही राग न ठेवता. ती त्याला फील करत होती, पण त्याने पुन्हा खट्याळपणा केलाच. तिला पुन्हा तिळाच्या जागी खूप जोरात बाईट केला. ती म्हणाली, अहो काय हे? तो म्हणाला, हे तर माझं प्रेम आहे राणी, समजलं का अजून थोडे? ती म्हणाली, अहो नको ना, मग दुखेल परत. तो म्हणाला, दुखू देत नको राणी, प्लीज थोडंसं अजून. आणि काही न म्हणता त्याच्याकडे ती पाठ फिरवून झोपली आणि त्याला कळलं याचा अर्थ हो आहे म्हणून. आता तो तिच्या पाठीवर पण खूप सारे किस करत होता आणि दोघे पण खूप व्याकुळ झाले होते एकमेकांच्या प्रेमात. आणि नंतर एक होऊन एकमेकांच्या मिठीत निवांत झोपले. आता सकाळी सकाळी खूप गडबड होती. आज फार्मचे उद्घाटन पण होते. सगळेजण तयारी करत होते. तसं प्रिया पण तिची साडी घालून स्वतःच आवरत होती आणि तो पण होता. एकाच आरशात दोघे पण पाहत होते. तो मुद्दाम काही साहित्य घेण्यासाठी वाकायचा आणि तिच्या छातीवर, गळ्यावर, गालावर, दंडावर किस करत होता आणि ती वैतागली आणि म्हणाली, अहो काय हे सारखं सारखं? तो म्हणाला, काय आहे ना, माझ्या मध्ये मध्ये करतेस ना मी आवरताना, मग मी काय करू? ओठ आणि हात नियंत्रणातच ठेवता येत नाहीत मला. ती म्हणाली, हो का? बरं मग मला असं वाटतं की ते नियंत्रण ठेवण्यासाठी अजून एक राऊंड फायर केला तर जमेल ना? असं म्हणून ती उठली आणि त्यालाच भिंतीवर दाबून धरत त्याच्या छातीवर तिची पाठ टेकून म्हणली, हो चला आवरा पटकन आता. तसं तो म्हणाला, ए निर्लज्ज, काही पण काय बोलतेस, ते पण दिवसा? अगं तुझ्या जिभेला काही हाडबीड आहे की नाही? ती म्हणाली, अहो मी कुठे काय बोलते, मी तर ब्लाऊजचे बंद बांधण्याविषयी बोलत होते, द्याल ना बांधून हे म्हणत होते. तो म्हणाला, मी तर वेगळंच समजलो. ती म्हणली, अहो काय समजलात तुम्ही? तो म्हणाला, अगं काही नाही, चल दाखवत बांधून देतो. असं म्हणून तो हसला. तशी ती म्हणली, शी घाणेरडे, काही पण विचार करता तुम्ही. आणि तो बंद बांधून तिला तशीच मिठी मारत म्हणाला, काय करायचं राणी सरकार, तुमच्या पुढे आम्हाला दुसरे काहीच सुधरतच नाही ना, त्यामुळे. ती म्हणाली, बरं हां पुरे आता चावटपणा, चला खाली. तो म्हणाला, ए तुझा पुढे, मी आलोच. ती काही न बोलता खाली गेली. पण आता शिवम खाली येताना तोंडाला रुमाल बांधून आला. सगळे बसले होते तयारी करून खाली सोफ्यावर हॉलमध्ये. तसं नलिनीने त्याला डोळ्यांनीच खुणावली की काय झाले तोंडाला, तोंड का बांधले म्हणून. तसं तो प्रियाकडे एक भुवई उंचवून खुणावत दाखवत म्हणाला. तशी नलिनी तोंड दाबून हसत होती, कारण तिला कळलं होतं नक्की काय झाले म्हणून. अशा आईसाहेब म्हणल्या, अहो राजे बसा, दूध घ्या तुमचं, मग सगळे निघू. तो म्हणाला, तुम्ही घ्या तेवर, मी आलोच एक फोन करून. तशा आत्या म्हणाल्या, काय झाले, तोंड का लपवतोय हा मुलगा आज आपल्यापासून? तसं ते आपण किचनमध्ये गेल्या प्रियाला विचारायला, भांडण मिटवून घेतले की नाही म्हणून. तर ती तेव्हा काही नेण्यासाठी साहित्य काढत होती आणि तिचे सगळे केस पुढे घेतले होते. तशा आत्या ते पाहून, आत्या आलेली पाहून ती म्हणाली, आत्या तुम्हाला काही हवं आहे का? त्या म्हणाल्या, नाही गं, मी तर अशीच आले, तुझं झालं की नाही ते पाहण्यासाठी. तसं ती त्यांच्याकडे न पाहता काम करतच होती.
पण आत्याने तिच्या काही गळ्यावर आणि पाठीवर हाताचे दाताचे ठसे पाहून तिचा पदर अंगावर टाकून म्हणल्या, प्रिया तुला तर पदर आहे ग झाकून घेण्यासाठी, पण माझ्या शिवमने तर तोंड अक्षरशः रुमालाने बांधले आहे. म्हणजे तुमचे भांडण मिटवून घेतले वाटतं रात्री. तिला अजून त्यांच्या मिठीत जाऊन म्हणाली, काय हो आत्या तुम्ही पण ना. तेवढ्यात शिवम पण आला किचनमध्ये आणि म्हणाला, आतू आता तिला विचार भाव खाणार का? तशा त्या त्याचा कान पकडून म्हणाल्या, हो ती तर खाणार आहे भाव आता. असं म्हणून त्यांनी त्याच्या तोंडावरचं रुमाल बाजूला काढून घेतला आणि त्याचा तो रक्ताळलेला ओठ पाहून हसायला लागल्या. तो म्हणाला, बघ आता फक्त आतूने बघितले तर किती हसतायत माझ्यावर. अजून सगळा दिवस जायचा आहे प्रिया, काय होईल कुणास ठाऊक. तशी प्रिया लाजून बाहेर निघून जाणार इतक्यात आत्या तिचा हात पकडून ठेवत म्हणाल्या, प्रिया अगं बर्फान त्याचे ओठ शेकून दे, ठीक होतील. आणि त्या बाहेर निघून गेल्या हसू दाबत. तशी नलिनी म्हणली, मम्मा तू बघितले तर बघितले वाटतं तुझ्या भाषाला. त्या म्हणाल्या, हो तुला कसं माहीत ग? ती म्हणाली, अगं खूपच अतरंगी जोडी आहे दोघांची. प्रेम पण हवं असतं, दूर पण राहायचं नसतं आणि भांडण पण करायचंच असतं. ते भांडण पण काय सांगू मम्मा तुला, खूपच हसण्यासारखं असतंय. असं म्हणून ती म्हणाली, मी पण आलेच हा मज्जा बघून. आणि ती पण किचनमध्ये गेली. तर शिवम किचन ओट्यावर बसला होता आणि प्रिया त्याच्या ओठांवर बर्फ फिरवत होती. तरी तो त्या वेळेचा पण फायदाच घेत होता. तिला दोन्ही हातांनी कमरेवर घट्ट मिठीत पकडून ठेवले होते आणि हाताची बोटे तो तिच्या गालावर गळ्यावर फिरवतच होता. आणि नलिनी आत आली आणि टाळ्या वाजून म्हणाली, वा वा लैला मजनू, रात्री भांडण मिटवून आता परत दुसरं भांडण उभे केले वाटतं ना. तसा तो प्रियाला सोडून देत म्हणाला, ए वहिनी तसं काही नाही ग ते तर. तशी ती पण त्याचा ओठ पाहून खूप हसली आणि म्हणाली, शिवम खूप हसली. आणि शिवम म्हणाला, घे घे वहिनी तू पण हसून घे, काय करणार मी, जास्त भाव खाल्ला ना काल मी, त्याचीच ही शिक्षा आहे माझी. असं म्हणून ते तिघे पण खूप हसले. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.